ये डॉन आला डॉन. अरे बाबा, या बघ काय, या काय, या काय झाला बाबा बाबा.
आता डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ मी अलिबाग, अलिबागला थांबाला.
हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चालले आहोत अलिबागला आणि आमची पोरा आहे जिवल्या गॅरेजी, जिवल्या गॅरी ग्रुप आहे. पोरा पोरा आम्ही चालले आहोत सगळी 20 जण आहे ना आम्ही. बघ तिकडे चालले सगळे हल्दी या त्यांची तयारी झाली, निघली तिकडे. चला तर मग जाऊया आपण पण. प्लॅनिंग चालली आमची बघ. बसवाची एवढी पोरा आहे ना, आम्हाला एवढीच जागा आहे बसाची. कशी टेन्शन आले आम्हाला. अजून पोरा इकडे नाही, पोरा आहे.
अरे बसा रे तुम्ही.
हे डॉन आला डॉन. बसली सगळी. निघलो आम्ही मारामारी करीत. कसा पोरला आंब पाराला.
अरे तुझा आधी दादा.
कसला धपक्यान नेतो तो.
आई मुंबादेवी माते की. हॅलो गाईज, आता आम्ही चाललो अलिबागला.
लालबाग.
लालबागला, लालबाग.
ये क्या हुआ?
पलंग पे गाड़ी आया, गमछा भी खुल गया.
निकाल.
ते नाही रे.
ते नाही रे.
तुला काय आहे?
ये मोये मोये केले. थांबा, फिरव, फिरव.
सो गाईज, आता आपण कांदे पोहे खायला थांबलोय.
फ्लेवर घ्यायचे. चला ए. काय बोल मोरया. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो अलिबागला.
इथं पोदरी बोट.
चला. अरे बाबा, या बघ काय, या काय, या काय झाला? बाबा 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 बाबा, चरवले डायरेक्ट वरती बाबा. आणि आमचा भाया बघा यायला.
गस गस गस.
ला थांबलेलो आहोत मित्रांनो आणि आमची पोरा.
आणि मावा दे.
कारण काय घेत?
काय?
काय घेत?
मी कुठं काय घ्यायला?
आमचा हिरो सागर, सागर आंबो पाटील. सागर, हाय.
कुत्रा आणले होते पूर्वातून. कुत्रा.
ए!
गोल्डन बेलच्या बाहेर एक आता भाजी आणायला गेलो, आलं पाणी बिणी पेत.
आता डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ मी अलीबाग, अलीबागला थांबाला.
चला रे. वल्ला तेल.
यो गणेशचा
संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी आहे. संकटात घाबरायचं नाही, तुझ्या पाठीशी आहे. आता आम्हाला पोलिसांनी पकडली, आम्ही साईडला उभा आहे.
मित्रांनो, आम्हाला आता पोलिसांनी
आपले लोड आज
चला साहेब.
पोपट झालेला आहे आमच्या मित्राचा. साहेबांनी काही ओळख दिली ना आम्हाला. मोये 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 झालेला आहे इथे. आई ना झाला, आम्हाला सोडलेला आहे.
काम झालेलं आहे आपला.
सुजित तात्या आमचा चिंद्रांचे उपसरपंच. पैसे विषय नाही घेतले.
काम 25. ओके. Operator, DJ operator.
मैत्रीचे बादशाह आम्ही, दोस्ती आमची राणी. हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
नाही, नाही.